हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहे तर बटाट्याचे काय बनवणार आहे बघा तुम्ही. एवढे छान मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत आपण आणि ते बटाटे एक बटाटं अर्धा किलोच्या वरती आहे असं आपण पाऊण किलो बटाटे घेतलेले आहेत. याच्या आपण बनवणार आहे बटाटा पराठे. तर चला मी बटाटे मस्तपैकी त्याला मधून खाप करून घेतले होते, कारण ते उकडले नसते एवढाले मोठे म्हणून मस्त उकडून घेतले. उकडून घेतल्याच्या नंतर साल काढले, मॅश करून घेतले आणि ही हिरवी मिरची आणि लसण आहे आणि कोथिंबीर आहे. तर चला आपल्याला याला ना आता फ्राय करून घ्यायचं आहे चटणीला. तर चटणी बनवून घ्यायची आपल्याला. चटणी बनवण्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे, थोडंसं कस तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकलेले आहे जिरा मोहरी आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर चला हळद टाकल्याच्या नंतर आपली टेस्टही छान येते. आणि हे जे मिश्रण आहे ना आपण जे बनवून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं, तर ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे ना वास मारत नाही असा, नाहीतर ना लसण कच्चा असल्यामुळं खूप वास व्यवस्थित मारत नाही आहे, घाण वास मारतो. त्याच्यासाठी आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आणि फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये ॲड करून घ्यायचे बटाटे. बटाटे आपण मॅश करून घेतल्यामुळं हे ॲड पटकन लगेच टाकण्यात आले. आपल्याला चटणी बिलकुल करपू द्यायची नाही, गॅस आपला एकदम बारीक ठेवायचा. आणि बघू शकता तुम्ही यावरती टाकून घेतलेले आहे मी कोथिंबीर, कारण आपले जे पूर्ण बटाटे होते ते मी मॅश केलेले ते पूर्ण ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. चटणी बनवायची आपल्याला ह्याची मस्तपैकी. वडापावला बनवू शकता, बटर आपण बटरला लावूनही खाऊ शकतात, ब्रेडला वगैरे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ब्रेडला लावूनही खाऊ शकता तुम्ही, एवढी छान चटणी. वडापाव बनवू शकता, पाववडा बनवू शकतात, किंवा तुम्ही ह्याचं ना सँडविच बी बनवू शकतात, किंवा तुम्ही आपण म्हणतो ना ब्रेड वडा, तेही ब्रेड पॅटीजही बनवू शकता तुम्ही हे लावून. एवढी छान चटणी आहे ही. तर ही चटणी खूप छान बनलेली आहे आणि खूप छान वास येतोय. तर आपल्याला हे एका ताटात काढून घेतलेले आहे आपण थंड करण्यासाठी, ही फॅनला ठेवायची. तर तुम्ही बघू शकता तर ही मस्तपैकी अशी थंड झालेली आहे. आपण याला एका ता ताटात काढून ठेवलेली होती. आणि हे आहे गव्हाचं पीठ. मी तर दहा पंधरा मिनटं पहिले मी पीठ भिजून घेतलेलं होतं, कारण की आपला जो पराठा आहे ना तो छान होतो. बघा तुम्ही मस्तपैकी मी इथं छोटासा उंडा घेतलेला आहे, जास्त मोठा नाही घ्यायचा पराठ्याला, कारण की आपल्याला ह्यामध्ये चटणी पण ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता मी कोळपाट बेलणं आणि माझं छोटंसं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपले हे ना नऊ दहा झाले पाहिजे तर, कारण आम्ही चार मेंबर आहे, ह्या हिशोबाप्रमाणे मी बनवलेले आहेत. तर बघा तुम्ही ह्यामध्ये चटणी टाकून घ्यायची. आपल्याला हे जे दुरण आहे ना पोळीचं ते एकदम छानपैकी असं ना व्यवस्थित बनवून घ्यायचं. आणि थोडीशी पतली झाली होती चटणी, कारण ते खूप मोठे मोठे बटाटे होते ना. आपले छोटे बटाटे कसे असतात तर व्यवस्थित लेवलमध्ये असतात, आणि हे मोठे मोठे बटाटे असल्यामुळं ना त्याचं थोडंसं खेळ चुकलं होतं. आणि बघा तुम्ही आता जे आपलं बनवून घेतलेली पोळी आहे मी पराठा, तर तुम्ही बघू शकता तो पराठा एवढा छान मी बनवून घेतलेला आहे. आणि पराठा बनवून घेतल्याच्यानंतर हळू एकदम लाटायचं त्याला. लाटल्याच्या नंतर मी तव्यावर टाकून घेतलेला आहे. तवा बारीक गॅस चालूच होता तव्याचा. तर बघा तुम्ही, मी ब्रशनं छानपैकी याला लावून घेत आहे. ब्रशने तेल लावल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्थित तेल लागून जातं. तुम्ही बघू शकता मी याला छानपैकी पलटून घेतलेला आहे. आणि आजूबाजूनही थोडंसं तेल टाकलं होतं का आपले जे काठं आहेत ना थोडेसे जाड राहतात, त्या हिशोबामध्ये मी तेल टाकून घेतलेलं होतं काठालाही. तर तुम्ही बघू शकता असा मस्त आपला पराठा तयार झालेला आहे. खमंग असा खूप छान असा कडक खरगोश भाजून घेतलेला आहे. खमंग असा वास येत आहे. तर तुम्ही बघू शकता दुसराही पराठा आपण बनवून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही दुसरा पराठा थोडासा साईडनं फुटलेला आहे, पतला जास्त चटणी भरली होती मी ह्यामध्ये. तर बघा तुम्ही असा मस्त खमंग पराठा. आणि तुम्हाला माहिती आहे का मी ना घरीच बनवलं होतं दही. तर हे आपलं एवढं छानपैकी दही आहे. तर बघा हे दही ना हे आहे, हे मी घरी बनवते दही. तर बघा तुम्ही एवढं छान हे गाठी गाठी एकदम छानसं असं दही बनलेलं आहे. तर बघा तुम्ही एवढं मस्त दही बनवून गेलेलं आहे. आणि आपल्याला ना बघा तुम्ही प्याज पराठा पण बनवलेला आहे मी. तर प्याज पराठ्याची पण रेसिपी टाकलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघा. आणि हे आहे आलू पराठा. तर हा आलू पराठा खूप साधा आणि सोपा आहे. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला काहीतरी नवीन घेऊन भेटूया परत. तर चला तोपर्यंत बाय बाय.